बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीतील महाराष्ट्र भाजपचे सरचिटणीस प्रभारी CT Ravi हे भाजप संघटन मंत्री BL Santosh यांची भेट घेणार आहेत. नवी दिल्लीत या दोघांमध्ये चर्चा होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय उलथापालथीमध्ये या दोघांमधील भेट महत्त्वाची मानली जाते. आता बघूयात एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या नाराज आमदारांसंदर्भातल्या बातम्या. नांदेड उत्तर मतदारसंघातील आमदार बालाजी कल्याणकर एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटीमध्ये आहेत. त्यांच्या मतदारसंघाला कोट्यवधींचा निधी मिळाला होता, तरीही ते नाराज असल्यानं शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला. साहेब आम्ही तुमच्यासोबत आहोत असे बॅनर लावण्यात आलेले आहेत. कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेत, साहेब आम्ही तुमच्यासोबत आहोत, म्हणजे सर्व नांदेडकर शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत अशी बॅनर लावण्यात आलेत.
वर्षापूर्वी आसना ब्रिजच्या कामावरून आमदार बालाजी कल्याणकर यांनी नाराजी व्यक्त केली होती. आसना ब्रिज हा त्यांच्या मतदारसंघात असताना भोकर डिव्हिजनमध्ये हा ब्रिज दाखवण्यात आला होता. त्यांचा आक्षेप होता. 32 कोटीच्या या कामावरती त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांवरती आक्षेप घेतला होता. मात्र त्यांचा रोख जो आहे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर होता. अशोक चव्हाणांबद्दलची त्यांची नाराजी देखील त्या काळामध्ये होती आणि त्याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार देखील केली होती. परंतु नंतरच्या काळात त्यांची नाराजी दूर झाली आणि मागच्या अनेक शासकीय कार्यक्रमामध्ये आमदार बालाजी कल्याणकर हे महाविकास आघाडीतील नेते, मग ते काँग्रेस असतील, राष्ट्रवादीचे, त्यांच्या सोबत होते. त्याच दरम्यान त्यांच्या मतदारसंघातील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल 100 कोटीचा निधी त्यांना प्राप्त झाला होता आणि मागच्याच महिन्यात जर पाहिलं तर वाडी येथील उपजिल्हा रुग्णालयासाठी त्यांना 65 कोटीचा निधी मिळाला होता आणि मागच्या मे महिन्यामध्ये या उपजिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. मग आज इतकं सगळं होत असताना, चांगली काम होत असताना, विकासासाठी मोठा निधी मिळत असताना नेमकी त्यांची नाराजी.